श्री स्वामी समर्थ. जय शंकर. कोणी जर माझा नवीन चॅनल पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर बटनला क्लिक करा. तर आपण पाहणार आहोत गणेश जयंतीबद्दल. तर उद्या आहे 13 फेब्रुवारी, म्हणजे 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती म्हणून साजरी केली जाणार आहे. तर यंदा 3 योग एकत्र जुळून आल्याने गणेश उपासनेचे जास्तीत जास्त पुण्य पदरात पडणार आहे. आता ते कसे आपण आता पाहूया. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात तिळाचे महत्त्व अधिक असते, म्हणून या दरम्यान येणाऱ्या व्रताची सांगड तिळाशी घातल्याने निदर्शनास येते. मकर संक्रांती हा सण पौष महिन्यात येत असला तरी माघ मास सुरू होताच येणारी शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थीही साजरी केली जाते. यंदा ही चतुर्थी 2 तारखांमध्ये विभागून आलेली आहे. 12 फेब्रुवारीला सायंकाळी 5:46 चतुर्थी तिथी सुरू होत आहे आणि 13 फेब्रुवारीला 2:42 संपत आहे. ही तिथी 13 फेब्रुवारीचा सूर्योदय बघणार असल्याने दोन्ही दिवशी या व्रताची पूजा करायची आहे. हे व्रत आता कसे करायचे तर ते आपण पाहिले. तर आता ह्या व्रताचेही काही फायदे आहेत. तर ते कोणते फायदे आहेत? तर शैक्षणिक यशासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीस व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात असेही म्हटले जाते. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्याने तसेच तिळाचे लाडू आपण नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी आपल्या भाविकांची श्रद्धा आहे. तिलकुंद चतुर्थी व्रताचा विधी कसा करायचा? तर एक चौरंग घ्यायचा, त्या चौरंगावर आपला गणपती स्थापन करायचा व अथर्वशीर्ष हे आपण म्हणत राहावे. त्याचप्रमाणे गणेशाला शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा, कुंकू लावावे, फुलं वाहावीत, दुर्वा वाहावेत. गणरायाला जास्वंदीचे फुल आवडते म्हणून जास्वंदीचे फूल आपण गणरायाला वाहावे. तिळगुळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. चतुर्थीच्या निमित्ताने गरिबाला तीळ आणि कोरडा शिधा अर्थात धान्यदान करावे. आणि हे सर्व करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. काही भाविक या तिथीला उपवास करतात व संकष्टीला संध्याकाळी रात्री उपवास सोडतात. अशाने चंद्रदर्शन घेऊन हा उपवासही सोडला जातो. उपवास ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे उपाय अवश्य करावेत. माघी गणेश जन्म.
माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांनी ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणून माहीत नसते. या निमित्ताने उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा, हाच व्रतामागचा शुद्ध हेतू आहे. त्यामुळे सर्वांनी हा उद्याचा 13 फेब्रुवारी दिवशी येणारी गणेश जयंती साजरी करावी व तुमच्या मनातील ज्या काही इच्छा, महत्त्वाकांक्षा, अपेक्षा, मुलांची प्रगती हे सर्व आपल्या गणेशाकडे मागावे. गणेश हा बुद्धीचा देवता असल्याने त्या सर्व इच्छा पूर्ण करतो. ओम गण गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.